Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडं एक मुटकुळे प्राध्यापक मुटकुळे सर आलेले आहे आणि ते त्यांच्या मुल मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. अं, सांगा साहेब, तुमच्या मुलाचं नाव सांगा.
तुषार धर्मराज मुटकुळे.
शिक्षण?
शिक्षण B E computer software engineer, Pune.
बरं. आणि तुम्ही काय करता?
मी कॉलेजमध्ये प्रोफेसर होतो. दोन हजार पंधराला सेवानिवृत्त झालो. मिसेस बँकेमध्ये मॅनेजर होत्या. जानेवारी दोन हजार तेवीसला रिटायर झाल्या.
हं,
एकुलता एक मुलगा आहे. गावाकडे सोळा एकर शेती आहे. चार रूमचा बंगला आहे. नगरला आमचा मोठा फ्लॅट आहे.
हं,
आणि आमचे निर्व्यसनी कुटुंब आहे. मुलगा पण निर्व्यसनी आहे, कर्तृत्ववान आहे. आपल्याला माणसं चांगली, मुलगी चांगली, मुलगा छान आहे.
हं. अजून लग्न चांगलं करून द्या, थाटात करा.
आपल्या अपेक्षा काय आहे? आपली सगळं व्यवस्थित साखरपुडा करायचा मानापानाप्रमाणे आणि लग्न व्यवस्थित करायचं. बाकीच्या दुसऱ्या विषयावर काय आपण चर्चा करणं योग्य नाही.
बरोबर आहे. हां हां हां.
या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
मुलीकडची पार्टी तुमच्यासारखी श्रीमंतच पाहिजे. आता तुम्ही श्रीमंत वर्गातले माणसं दिसत्या.
नाही, तसं काय नाही, आपले माणसं चांगले, बाकी काय विषय असतो. श्रीमंत आणि गरीब हा विषय नाही.
हां हां.
सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे की एकमेकाला सांभाळून घेणारी माणसं पाहिजेत, सुखदुःखामध्ये सहभागी झाली पाहिजेत, एवढाच विषय असतो.
बरोबर बरोबर आहे.
हां.
आता तुम्ही मला दोन वर्ष पण ओळखता, कसं वाटतं तुम्हाला कार?
नाही, मी जवळजवळ तुम्हाला बऱ्याच वर्षापासून ओळखतो. आपलं काम सुंदर आहे, चांगलं काम आहे आपलं.
हं,
आपली कराडला पण चांगल्या प्रकारची शाखा आहे.
हं,
आपण जनसंपर्क मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेला आहे. कराडच्या शाखेमध्ये सुद्धा आपलं काम अत्यंत उत्कृष्ट आहे.
हं,
महाराष्ट्रामध्ये आपल्या चांगल्या पद्धतीनुसार नावलौकिक आहे. प्रत्येक रविवारी आपण मुलाचे, मुलीचे आईवडील, मुलगा, मुलगी यांचे चांगल्या पद्धतीनुसार आपण मेळावे जे आहेत ते मेळावे आपण प्रत्येक रविवारी घेता आणि आपलं कार्य उत्कृष्ट स्वरूपाचं आहे.
हं. चला, ही जी माहिती आपली Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra हं, या यूट्यूब चॅनलला टाकणार, तसेच आपला फेसबुक, इंस्टाग्रामला टाकणार, काही प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम? आणि नंबर मोबाईल?
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चाळीस त्रेसष्ट पासष्ट सात.
हां हं.
बाकी काय?
कस अ, मी आतापर्यंत बरेच सुरुवातीला टाकले इन्स्टाला, फेसबुकला, पण ते सर्व मी व्हिडिओ डिलीट केले बरं.
नाही, बरं केले, चांगले केले, तेवढे डिलीट केले.
हां, स सगळं डिलीट, पूर्ण डिलीट केलं.
हां, फार चांगलं काम केलं,
इन्स्टाचे, फेसबुकचे सगळे व्हिडिओ डिलीट केले.
डिलीट केले, बरोबर.
आता इथून पुढं मी कसं आहे, ज्या पालकाची इच्छा आहे इन्स्टाला, फेसबुकला, आ, त्यांनाच अ, टाकून त्यांनाच त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा प्रयत्न करायचा.
हां, नाही बरोबर आहे ना. आणि योग्य वयामध्ये लग्न झालं पाहिजे ना हो साहेब. हं. नाही, नाही. काय आहे तुम्हाला लक्षात आलं का?
हं?
योग्य वयामध्ये लग्न व्हायलाच पाहिजे तो. काय नुसतं येऊन करता मला सांगा ना तुम्ही.
हां, बरोबर आहे. हां.
आमचे फक्त आपलं फाईल पाहिल्या, तुमचा वेळ घ्यायचा, माझा वेळ घ्यायचा, ते बरोबर नाही.
हां. हां. कुठंतरी अ, मुला-मुलींना मार्गदर्शन करा ना, काय करायला पाहिजे, लग्न का जमत नाही?
नाही, नाही, नाही. लग्न जमले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय ना.
हां.
आणि आपण सर्व्हिस पाहतो, सर्व्हिस करतो, चांगली गोष्ट आहे. पण त्याहीपेक्षा ही आपली वैवाहिक स्वरूपाची जबाबदारी आहे, आपण ती स्वीकारली पाहिजे.
हं.
आणि योग्य वयामध्ये, योग्य वेळेमध्ये लग्न झालं पाहिजे. काही-काही मुलींचे बायोडाटा जर आपण पाहिले साहेब, तर चार चार वर्षे सारखे बायोडाटा येतात.
हं, हं.
आणि त्या बायोडाटाला काय अर्थ नाही की दहा दिवसांनी बायोडाटा कसा येईल, आठ दिवसांनी बायोडाटा कसा येईल. म्हणजे वर्षभर आपण तेच करायचे का दोन दोन चार चार वर्षे?
हं.
योग्य वयामध्ये मुला-मुलीचं लग्न होणं आवश्यक आहे.
बरोबर आहे.
या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हं.
काही काही पालक, पैसा हा सर्वस्व नाही.
पैसा आज आहे, उद्या आहे नाही.
काही मुलींचे पालक असतील, आई वडील म्हणजे किंवा नातेवाईक आहे, मावस भाऊ आहे, चुलत भाऊ आहे. आपण बायोडाटा पाठवला तर मी मुलीकडे पाठवला आहे, मुलीनी आठ दिवसांनी तो बायोडाटा पाठवायचा, मग इकडं प दहा दिवसांनी इकडं पाठवून द्यायचा. आणि मग तशा परिस्थितीनुसार मुलीचे आई वडील किंवा समजा त्यांचे नातेवाईक फोन करत नाहीत आणि मुलाच्या आईवडिलांनी फोन केला तर फोन रिसीव्ह करत नाहीत, रिसीव्ह केला तर बोलत नाहीत. आम्हाला आमच्याच भागात पाहिजे, आमच्या तालुक्यात पाहिजे, आमच्या जिल्ह्यात पाहिजे. अहो साहेब, जिथं पिकतं तिथं थोडंच विकतं का? कुठेतरी ॲडजस्टमेंट तुम्ही केली पाहिजे ना. हा मुलगा तुम्ही निर्व्यसनी पहा, कर्तृत्ववान पहा, माणसं चांगले पहा.
हं. हं. बरोबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय ना.
हं.
आज काय परिस्थिती हो साहेब तुम्हाला सांगा. पुणे असेल, तुमची मुंबई आहे, ठाणे आहे, तुमचं आळेफाटा आहे, डोंबिवली आहे, कल्याणाचं आपण उदाहरण तर बघितलेले आहे. सगळे उदाहरण आपण बघितलेलेच आहे.
हं.
ग्रामीण भागामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी व्यवस्थितपणा आहे आणि माणसं जे आहेत त्यांच्यामध्ये सामंजस्य निर्माण झालेले आहे. सिटीमध्ये आता गेलं की तुम्ही आत्ता चारची गाडी गेली, आता साडेचारला गाडी आहे, पाचला गाडी आहे. तसं ग्रामीण भागामध्ये नाहीच आहे.
हं.
ग्रामीण भागामध्ये माणसामध्ये सुसंवाद आहे, विचार आहे, सामंजस्य निर्माण झालेलं आहे.
हं.
हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. I T क्षेत्रातली मुलगी आहे, मग आईवडिलाला बरं वाटतं की आपली मुलगी कमवती, दोन पैसे आपल्याला देते, तिचं व्यवस्थित बागतं. पण लग्न तुम्ही लांबवू नका. सर्वात महत्त्वाचं विषय, कुठं ॲडजस्टमेंट करा. मी असं नाही म्हणणार की माझ्या मुलाला मुलगी द्या किंवा तुमची मुलगी माझा मुलगा करतोय, हा विषय महत्त्वाचा नाही. तुम्ही कुठेही ॲडजस्टमेंट करा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं.
आता आमचा मुलगा आहे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर खूप तिकडे स्थळ येतात, पण आपण काय पाहतो आपल्या भागात, आपल्या परिसरामध्ये का पाहतो? आमचा संभाजी बीड जिल्हा आहे, संभाजीनगर जिल्हा आहे, त्याच्यानंतर नगर नगर जिल्हा आहे, याचा आपण थोडासा विचार करतो, बाकी दुसरं काय. आणि सर्वांना मी तर सगळ्यांना शुभेच्छा देतो ना, अहो माझ्याकडे या ना तुम्ही, चहा पाणी नाश्ता जेवण करून व्यवस्थित तुम्ही जा. आणि मला जरी तुम्ही सांगितलं चार दिवसांनी आठ दिवसांनी की सर आम्हाला थोडं लांब आहे, आमच्या भागामध्ये चाललेलं आहे, आमच्या नात्यामध्ये चाललेलं आहे, तरी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. दुधामध्ये साखर पडो एवढंच नाही तर तुम्ही माझ्याकडे कधी प्रेमाने चहा पाणी प्यायला या, बस, दुसरा काय विषय.
या.